तारापूर तलाठी डोरले यांनी केलेल्या फेरफारची चौकशी व निलंबन करण्यासाठी औदुंबर कदम यांचे आमरण उपोषण. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी कार्यालय पंढरपूर येथे औदुंबर विठोबा कदम, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर यांनी आमरण उपोषण केलंय. संपूर्ण मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असं त्यांचं मत आहे. तारापूर गावकामगार तलाठी एस आर डोरले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. मौजे तारापूर येथील फेरफार नंबर सहा हजार दोनशे एकवीस हा पुनर्विलोकनात घेऊन प्रांताधिकारी यांनी घाईगडबडीत कदम यांच्या उपोषण काळात निकाल दिलाय. उपविभागीय अधिकारी पंढरपूर, तहसीलदार पंढरपूर त्यांच्याकडे पंचवीस ते तीस पत्र येऊनही चौकशी केली जात नाही, तरी सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तारापूर येथील गट नंबर दोनशे पंधरा एक चा फेरफार नंबर सात हजार एक हा त्याच रस्त्यात असल्याबाबत एस आर डोरले यांनी परत दुसरा फेरफार तयार केला, तो रद्द करण्यात यावा. तसेच सदर डोरले तलाठी यांची फेरफार सात बारा उतारा यांचे काळात तयार केलेले सात बारा उतारा व फेरफार चौकशी करून होणारे उपोषणकर्त्याचे नुकसान कधीही भरून येणार नाही, यांच्यावर चौकशीची कडक कारवाई होऊन शिक्षा व्हावी अशी मागणी कदम यांनी केली आहे. पंढरपूर येथून उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.